वाजून पन्नास मिनिटं झालेली आहेत आणि मी इथे जिथं आहे ना ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा चौक आहे. हे काम कोणी घेतलंय? काम कोणी घेतलंय?
हो.
काम कोणी घेतलंय?
M M R D.
M M R D आहे. ठेकेदार कोण आहे? हे बघा, हे हे पावसामध्ये म्हणजे आता पाऊस चालू आहे, पाणी चालू आहे आणि आता काम बघा, काम करायची पद्धत बघ, तुम्हाला दाखवतो मी.
फावडा लेके ना फावडा.
हे बघा, हे हे मटेरियल टाकताय रे आता हे असं. इसमें क्या क्या डाला है अभी इसमें?
इसमें अमरसन डाला है, अमरसन अमरसन और डामर।
हाँ, और तो अभी ये माल ठंडा है या गर्म है?
गरम है, बारिश की वजह से थोड़ा नॉर्मल हो रहा है।
तो अभी ये इधर तो ये पा, पानी है अंदर,
पानी है वो निकल रहा है ना, माल डाल रहा है तो वो वापस निकल रहा है।
तो छूट रहा है.
पानी माल डालने के बाद बाहर जा रहा है ना।
अच्छा, हे बघा, हे हे कंस्ट्रक्शनचं काम चाललं आणि हे पाणी आहे, ऍक्च्युली पाऊस चाललाय.
वो देखो,
पण आता हे काम कोणी घेतलंय त्याची कल्पना नाही. पण आता हे या बाजूला आहे ना, हे बघा, हे हा एवढा पॅच आहे आणि ह्याच्यामुळे खरं म्हणजे खड्डे होतात. ते आता इथं रोलर वगैरे आणून ठेवलेलं आहे, इथे लेबर आहेत, ते काम करतायत हे सगळं. आणि ऍक्च्युली जो प्रॉब्लेम है तो इथे महानगरपालिका महापालिका का कोई आदमी है यहाँ?
हाँ, मार हो
कौन है?
वो टोपी लगा,
हमलोग सारे।
हाँ,
वो टोपी वाला।
टोपी वाला महापालिका का है या ठेकेदार का है?
ये चीज मालूम नहीं, उन्हीं को मालूम होगा।
क्या खा के आया रे तू आज?
हाँ, क्या हुआ?
क्या पी के आया? दो घंटा हो गया खाली करने को.
दो घंटा हो गया, अभी थोड़ा सा ये हो रहा है।
क्या फिर कितने बजे चालू किया था?
एक बजे चालू किया था.
डेढ़ बजे चालू किया था बोल रहा है, देख.
एक बजे चालू किया.
वही तो बोल रहा हूँ मुकदम, कुछ तो खा के आया है, कुछ पी के आया है.
चलो चलो, आगे नहीं, मेरे को कांच लग गया, कांच लग गया मेरे को, कांच करने में।
इतना इतना सा ढिकला ले रहा है.
हाँ, पुढे पुढे सगळं आहे.
तेरे को थोड़ी काम करना है.
हे असं एक एक आहे प्रॉब्लेम. तर जरा हा जो टोपीवाला आहे हा त्यांचा कोण? हो, तुम्ही महानगरपालिकेचे आहे का?
नाही नाही, एम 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 आर
काय नाव तुमचं? ठेकेदार आहे का?
माझं नाव घेऊन काय का?
नाही नाही, तुम्ही ठेकेदार आहेत का? का महानगर?
तर तो तो वाला पॅच दाखवा ना, तो वाला पॅच एवढा व्यवस्थित केला तो पण बघा ना. आता अचानक मध्ये पाऊस आला तर काय?
हा, तो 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 कधी केला?
आजच केलं तो पण. तर अचानक मध्ये पाऊस आला तर काय करणार?
आज केला. अच्छा,
आम्ही त्या खड्डे खड्डे भरतो गणपती जाते म्हणून.
Okay okay okay. तो तिथं रोलर फिरवला काय?
हा, फिरवलं ना.
हा इश्यू काय आहे की हा जो पाणी आहे ना, म्हणजे पाऊस थांबत नाही आणि त्याच्यामुळे हा गरम माल आहे ना ते लोक टाकतायत. पण आता त्याच्यामुळे हे पॉसिबल नाही की हा परत काय. हे बघा, हे गणपती पण चाललेत, हे गणपती चाललेत. तर थोड्या ठिकाणी पाणी आणि हे काम करायचं चाललंय. या बाजूला त्यांनी थोडंसं रोलर फिरवलंय, पण हा माल बघा, हा आता टाकलेला आहे. ऍक्च्युली हे जेव्हा गरम असतं त्याच वेळेस ते पसरायचं असतं, पण त्याच्या खाली पाणी नसायचं. पण हे जरी पाण्यात चालू आहे, पाणी पाऊस कसा आहे तुम्हाला दाखवतो. पण हा पाऊस आहे, हे पाऊस आहे म्हणजे पावसामध्ये सध्या चालू आहे. आणि आता हे कुठपर्यंत टिकेल हा स- संशोधन. हा मॅन्युअली पाणी काढतोय हा. मी थोडा मी पण पावसात भिजतोय. हा ड्रायव्हर आहे, हा इथं थांबलाय. पसरायचं काम नाही. महानगरपालिकेचा एकही माणूस इथे उपलब्ध नाहीये. अं, कोणच नाहीये इथे, महानगरपालिकेचा एकही माणूस नाहीये इथे. थोडं गरम वाफ आहेत, म्हणजे माल गरम आहे, अशी परिस्थिती आहे एकंदरीत. हे फुल फुल पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये हे लोक खड्डे बुजवत आहेत. आता हे कितपर्यंत डांबर शिल्लक राहिले तुम्हीच ठरवा. म्हणजे आता हा इथे पाणी भरलेलं आहे आणि त्या तिथे समोर त्या लोकांनी काम चालू केलेलं आहे.